त्यानंतर ब्रेकिंग समोर येते कोल्हापुरातून. कोल्हापुरात एक अपघाताची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. काळ आला होता पण वेळ आली नव्हती असंच म्हणण्याची वेळ आली आहे. कोल्हापूरच्या कणेरी फाटा इथे एका धावत्या टेम्पोमधील सळ्या थेट एका कारमध्ये घुसल्यात. सुदैवानं कार चालक थोडक्यात बचावलाय. कणेरी फाटा इथं अंगावर काटा आणणारी ही दृश्य कॅमेऱ्यात कैद झाली आहेत. कोल्हापुरात ही घटना घडली. ही अपघाताची घटना सीसीटीव्हीत कैद झाल्याचं पाहायला मिळत आहे. ही दृश्य आपण पाहतोय. काळ आला होता पण वेळ आली नव्हती असंच म्हणण्याची वेळ आली आहे. कारण कोल्हापूरच्या कणेरी फाटा इथे एका धावत्या टेम्पोमधील सळ्या थेट एका कारमध्ये घुसल्यात. हे दृश्य आपण पाहू शकतो. या टेम्पोमधील सळ्या या थेट काचेतून आत घुसल्यात. सुदैवानं कार चालक हा थोडक्यात बचावलाय आणि कणेरी फाटा इथे अंगावर काटा आणणारी ही सगळी दृश्य कॅमेऱ्यात कैद झाली आहेत. दृश्य आपण पाहू शकतो. टेम्पोमधून सळ्याची वाहतूक करत असताना या सळ्या या थेट या कारमधील काचेतून आतमध्ये घुसल्यात आणि आपण पाहू शकतो थोडक्यात हा ड्रायव्हर बचावलाय.